आज धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावरती या ठिकाणी असताना आपल्या सर्व पत्रकार मित्रांशी संवाद करावा यासाठी उपस्थित विक्रम काळे रुपालीदाई चाकणकर मुख्य प्रवक्ते माजी खासदार आनंद पराजपे कल्याणजी आखाडे सुनीलजी मगरे जिल्ह्यातील आमचे सहकारी महेंद्र दुर्गडे सुरेश बिराजदार सर्व सन्मान्य माझे अन्य सहकारी आपण सर्व पत्रकार मित्र माहिन्यांचे प्रतिनिधी भगिनी आणि सहकारी मित्रांनो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व यश संपादित केल्याच्या नंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नेमणुका दीर्घकाळ न झालेल्या असल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने त्या विशिष्ट कालावधीमध्ये करण्याचे निर्देशित केलेला आहे अशा वेळेला जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जात कार्यकर्ते पक्षाचे पदाधिकारी यांचं बरोबर समजून घेणं पक्ष संघटना बळकट करण्यासाठी समाज नोंदणी मोहीम आणि पक्षाचे सर्व स्तरावरील पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करणं वेगवेगळे सेल जे पक्षाचे आहेत या सर्व सेलच्या जिल्हास्तरीय तालुकास्तरीय विधानसभा मतदारसंघ स्तरीय नियुक्त्या विशिष्ट कालावधीमध्ये करणं हाच हेतू या निर्धार नवपर्वाच्या माध्यमातून माझा होता जळगाव नंदुरबार धुळे धुळे शहर नाशिक नाशिक शहर संभाजीनगर जिल्हा संभाजीनगर शहर जालना हिंगोली परभणी शहर परभणी त्यानंतर बीड लातूर आणि आज धाराशिवच्या दौऱ्यामध्ये या ठिकाणी मी आलो प्रचंड उत्स्फूर्त अभूतपूर्वाचा प्रतिसाद कार्यकर्त्यांचा या सगळ्या मेळाव्याच्या निमित्ताने त्या ठिकाणी मिळतो आहे अशा वेळेला त्यांचं मनोगत सुद्धा आम्ही समजून घेतलं आणि त्या माध्यमातून आज पक्ष संघटना निश्चितपणाने उभी राहते आहे आगामी येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा महायुती म्हणून आम्ही निवडणूक लढवण्याचं वरिष्ठ पातीवरती जरी चर्चा केली असली तरी स्थानिक पातळीवरती सुद्धा कार्यकर्त्यांचं संघटनेच्या भावना काय हे आम्ही समजून घेऊन कोर कमिटीच्या पुढे नक्की मानू त्यापूर्वी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा कार्याध्यक्ष प्रठुलबाई छगन भुजबळ साहेब पक्षाचा कोर ग्रुप यांच्याकडे सुद्धा दौऱ्याचा सारा तपशील त्या ठिकाणी सांगणार आहे पत्रकार परिषदेचा हेतू मी या ठिकाणी आपल्याला काय थोडक्यात जे काय संवाद करत असेल तो आपण करावा अशी आपल्याला विनंती आहे राजीनाम्याची मागणी केली कृषी मंत्र्यांची कृषी मंत्र्यांच्या संदर्भामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष आणि पक्षाचे वरिष्ठ नेते या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी घेतील काल घडलेल्या घटनेच्या वतीमध्ये सुद्धा सूरज चव्हाण यांचा पक्षाने त्यांना राजीनामा द्यावा असं सूचित केलं आहे आणि सूरज चव्हाण यांनी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या अध्यक्षाचा त्या ठिकाणी राजीनामा दिला मला पुन्हा एकदा आपल्यामार्फत एक बाब महाराष्ट्राच्या जनतेला अतिशय विनम्रपणे या ठिकाणी सांगायचं आहे काल माझा लातूरचा दौरा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात झाला पत्रकारांशी संवाद जवळपास एक तास माझा मोकेपणाने त्या ठिकाणी झाला त्यावेळेस छावा संघटनेचे काही सहकार्य आले त्यांनी त्यांच्या तीव्र भावना जो त्यांचा निश्चितपणाने अधिकार आहे त्या त्यांनी त्या ठिकाणी आणल्या त्यांनी पत्ते वगैरे सुद्धा त्या ठिकाणी टाकली त्यांनी सुद्धा उभा राहून त्यांचं मी निवेदन विनम्रपणाने स्वीकारलं लोकशाहीमध्ये सत्तेमध्ये असलेल्या राज्यकर्त्यांनी जनतेच्या संतप्त भावना असतील इतर वेगवेगळे काय त्यांचे विचार असतील त्यांचे काही प्रश्न असतील ते समजून संयमीपणाने घेतले गेले पाहिजेत या पद्धतीने त्यांचं निवेदन मी स्वीकारलं त्यांचे मी आभारी त्या ठिकाणी मांडले त्यानंतर लातूर शहरांतील विविध क्षेत्रांतील नामवंतांची मी एक तास सव्वा तास संवाद केला लातूरला शैक्षणिक अभाव आहे तिथे विद्यापीठ असावं तिथे वेगवेगळे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे संशोधन केंद्र त्या ठिकाणी सुरू व्हावे व्यापारी मित्रांचे काय अडचणी होत्या व्यावसायिकांच्या होत्या या सगळं समजून घेऊन त्यांच्याशी हितभूत केलं आणि एक स्वामी विवेकानंद संस्थेच्या माध्यमातून कॅन्सर हॉस्पिटल आहे त्याही ठिकाणी मी जवळपास तासभर मी आणि माझ्या सर्व सहकार्यानं भेट दिली त्यावेळेला जो प्रकार झाला त्याचा निषेध मी रात्री त्या ठिकाणी केला या संदर्भातली

मी बोलतो साहेब मी बोलतो मी बोलतो ना साहेब मी ते ज्या पद्धतीने बोलले त्याच्याबद्दलच फक्त शांत राहील पत्रकार आहेत लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आपण जरूर समाज करा मी काय घाई केलीच नाही इथली राष्ट्रवादी इथली राष्ट्रवादी चालवते एक भाग इथल्या स्थानिक जिल्हा नियोजन मंडळाच्या निधीच्या वाटपाला माझ्या माहितीप्रमाणे मी काय सरकारमध्ये नाही माझ्या माहितीप्रमाणे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्थगिती दिली अर्थ खात्याचा त्याच्याशी संबंध येत नाही का दिले कशामुळे दिले ते मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री या जिल्ह्याचे विधानसभा सदस्य यांना द्यात असेल पण जिल्ह्याचा नियोजनाचा निधी फार काळ थांबला जाऊ नये अशी आम्हाला सर्वांची स्वच्छपणाची भूमिका आहे त्या संदर्भातला योग्य तो निर्णय सरकार स्तरावरती त्या ठिकाणी मध्यवर्ती बँकेच्या हस्तूमध्ये आपण जे बोललात राज्यातील हरक मध्यवर्ती बँका ज्या वेळेला अडचणीत आल्या होत्या त्याला राज्य सरकारने मदत केली इथल्या मध्यवर्ती बँकेची सुद्धा स्थिती नेमकी काय मला त्यात राज्य सहकारी बँकेचं काय नेमकं आहे मला कल्पना नाही परंतु पर जिल्हा मध्यवर्ती बँका असतील अपेक्स बँक म्हणजे राज्य सहकारी बँक असेल स्वर्गीय चव्हाण साहेबांनी वसंतदा पाटील साहेबांनी शरद पवार साहेबांनी या संबंध मोठ्या आणि शक्ती दिलेली आहे त्यामुळे या मध्यवर्ती बँका त्यांचं तर त्याचं पुनर्जीवन कसं करता येईल काय कारणामुळे अवसानात असतील त्या बाबतीमध्ये काय कारवाई करायची असेल ते सरकारने करावं असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आता पाठ पडणार आहे एक असं आहे की मी सुद्धा कालपासून संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची भेट घेतली आजही आई तुळजाभवानीचं दर्शन घेतलं असताना तिथे जे पदाधिकारी मला कालच्या घटनेबद्दल निवेदन द्यायला आलं ते त्यांच्याजवळ मी शांतपणे चर्चा केली आता धाराशिवचा कार्यक्रम संपल्याच्या नंतर सुद्धा त्यांच्या शिष्टमंडळाला भेटून त्यांची जी काही मागणी होती त्यांचं म्हणणं होतं ते शांतपणा

त्यांचं स्वास्थ्य जे बिघडलेलं असतं त्यामध्ये दिवसभरात सत्तेचे स्वप्न बघत असतात आणि ते सत्तेच्या बघते स्वप्नाप्रमाणे त्यांना जे जे वाटतं ते त्यांना स्वप्नात दिसतं आणि तो त्याप्रमाणे बोलत राहतात त्याच्यापेक्षा जरा काय असं मला काय वाटत

त्यानंतरच्या कालावधीमध्ये त्या पक्षामध्ये सक्रिय नाही होता मात्र चर्चा अशी आहे की नोंद पक्षाने आणि ते पक्षामध्ये काम करत आहेत काही करताना न्याय पक्षाने काही सत्य नाही दुर्गुडे त्यांचा राजीनामा पक्षाकडे जरूर दिलेला पक्ष येत्या काही दिवसामध्ये हो इथल्या प्रमुख सहकार्याला बोलून त्या संदर्भातला निर्णय शेवटी काल विधान परिषदेमध्ये जे घडलं त्या संदर्भातली माहिती माध्यमाच्या माध्यमातून समोर आलं मी हे यापूर्वी सांगितलं की यापूर्वीच्या कालावधीमध्ये माणिकरावांच्याकडून कृषी सारखं अतिशय संवेदनाशील शेतकऱ्यांच्या महत्वाचा विभाग असताना काही वक्तव्य जी चुकीची गेली त्याबद्दल राष्ट्रीय अध्यक्षांनी त्यांना समज दिलेली आहे कालच्या घटनेच्या बाधीमध्ये सुद्धा पक्ष त्या वरिष्ठ बातम्यां बसून या संदर्भातला विचार करत